अहमदनगर तालुका मौजे निंबळक हद्दीतील महाराष्ट्र शासन राखीव असलेल्या गट नंबर एकशे दोन दोन ग्रामविकास विद्याप्रसारक मंडळ निंबळक यांना क्रीडांगणासाठी देण्यात आलेले क्रीडांगण पुन्हा पूर्ववत आजी माजी विद्यार्थी ग्रामस्थांसाठी खुले करून देणे या मागणीचा निवेदन राष्ट्रीय मानवाधिकार संघटना व न्याय निवारण निर्मूलन समिती माननीय जिल्हाधिकारी यांना दिली होती. परंतु त्यावर आज रोजीपर्यंत कुठलीही कार्यवाही झाली नाही व आमच्यावर खंडणीचे खोटे गुन्हे दाखल करू असे धमक्या देण्यात आल्या. आमच्या समाजामध्ये बदनामी केल्याबद्दल त्यांच्यावर कठोर कार्यवाही करण्यात यावी यासाठी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे बेमुदत उपोषण करण्यात आले. यावेळी उपस्थित तुकाराम गेरंगे, संदीप कोतकर, शिवाजी नांदेड कोतकर, बाळासाहेब ढवळे, अतुल कोतकर, अशोक दळवी, सोमा सेठ खांदवे, अशोक कळसे, रवींद्र पवार, B D Kotkar, Rajendra Kotkar, Prakash Nimbalak sports club व आजी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने.
मी तुकाराम गेरंगे, राष्ट्रीय मानवाधिकार संघटना जिल्हाध्यक्ष. आपण माननीय जिल्हाधिकारी यांना दिनांक पाच बारा दोन हजार तेवीस रोजी माध्यमिक विद्यालयातील क्रीडांगण हे खुले करून देण्यासाठीचं एक निवेदन दिलेलं होतं. आज एक महिना होऊन गेल्यानंतरही त्या निवेदनावर कुठल्याही प्रकारची कारवाई नाही, मुलांना ग्राउंड स्पेसिफिक मोकळं झालेलं नाही. त्या अनुषंगाने आज आपण निंबळक स्पोर्ट क्लबचे विद्यार्थी, माझे विद्यार्थी, खेळाडू तसेच माझे सहकारी मित्र, संस्थेचे काही पदाधिकारी, ग्रामविकास विद्या प्रसारक मंडळाचे सर्वजण मिळून माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आजपासून उपोषण, बेमुदत उपोषण चालू केलेलं आहे. आपल्या उपोषणाच्या मागण्या दोन आहेत. यामध्ये प्रथम मागणी, माध्यमिक विद्यालयातील क्रीडांगण हे तात्काळ खुले करून देण्यात यावे. खुले करून देण्याची मागणी यासाठी की माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार ग्रामविकास विद्या प्रसारक मंडळांना जी जागा दिलेली आहे ती कलेक्टर साहेबांनी जागा दिलेली आहे. महाराष्ट्र शासनाची जागा असल्यानंतर त्याच्यावर त्या जागेसाठी ग्रेड हा क्रीडांगणाचाच आहे. त्यामुळं त्या ठिकाणी कोणी स्वतःची मालकी दाखवू नये. पूर्ण गावासाठी ग्राउंड आहे. सुरुवातीपासून जशी संस्था स्थापन झाली तशी आजी माजी जे कोणी असतील संस्थापक अध्यक्ष यांनी कधी गावाला, माजी विद्यार्थ्यांना कधी ग्राउंडवर येण्याची बंदी केली नव्हती. पण आत्ता स्वयंघोषित जे कोणी अध्यक्ष असतील त्यांनी येत्या एक चार पाच महिन्यापासून ग्राउंड बंद केलेलं आहे. ग्राउंड बंद केल्यामुळं मुलांचं खेळाचं नुकसान होत चाललं, मॅचेस बंद पडत चालल्या. दुसरी गोष्ट, दुसरं निवेदन असं होतं, दुसरी मागणी अशी आहे की माननीय क्षेत्रीय व्यवस्थापक M I D C office तसेच प्रादेशिक अधिकारी नाशिक यांच्याकडं जो संबंधितांनी जो पत्रव्यवहार केला त्या पत्रव्यवहारामध्ये असं त्यांचं सांगण्यात आलं, अर्जामध्ये उल्लेख करण्यात आला की तुकाराम गेरंगे, माझे सहकारी दळवी साहेब तसेच अतुल कोतकर या सर्वांनी माहिती अधिकाराचा तसेच मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन आम्हाला खंडणी मागण्याचा प्रयत्न केलेला आहे, ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या संदर्भातही आपण माननीय मा पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन दिलेलं होतं की संबंधितांनी जे आमच्यावर आरोप केले की आम्ही खंडणी मागितली म्हणून, जर संबंधित व्यक्ती कोण असेल तो समोरचा, त्याने आमच्यावर केलेले आरोप हे सिद्ध करावे. सिद्ध आरोप झाल्यास आमच्यावर गुन्हे दाखल करा प्रशासनामार्फत, परंतु खोटे गुन्हे दाखल करणं, आमची समाजात बदनामी करणं या हेतूने जर खोटे तक्रारी अर्ज जर दिलेले असतील तर संबंधितावरही फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल व्हावेत. यासाठी आजपासून मी आणि माझ्या संघटनेमार्फत तसेच बाकीच्या सहकार्यामार्फत उपोषण चालू केलेलं आहे. जोपर्यंत क्रीडांगणाचा निर्णय लागत नाही आणि एस पी साहेबांचं पत्र मिळत नाही तोपर्यंत उपोषण हे चालूच राहील. धन्यवाद.
येथील माध्यमिक विद्यालयाच्या क्रीडांगणासंदर्भात आम्ही उपोषणाला इथं बसलेलो आहे. आमचे मित्र तुकाराम गेरंगे यांनी जे सामाजिक कार्य करतात, त्यांनी या खेळाडूंसाठी ग्राउंड मोकळे करण्यासाठी जो प्रयत्न करतायत त्या त्यांच्यावर ज्या संस्थाध्यक्षांनी खोट्या केसेस दाखल करायचं जे काही षडयंत्र रचलेलं आहे, विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या आत्तापर्यंत जे काय खे खेळाडू आमचे पी एस आय वेगवेगळ्या मोठ्या पोस्टला खेळ स्पोर्ट कोट्यातून भरती झाली आहेत, त्यांच्या भरती झालेली आहेत. त्यानंतर जे आता पुढं ज्यांचं करिअर घडवण्यासाठी जे मुलं ग्राउंडवर येतात त्यांच्यासाठी जे काही यांनी ग्राउंड बंदी केलेली आहे ग्राउंडवर येण्यासाठी, ते खुले करण्यासाठी आम्ही या तुकाराम गेरंगे यांच्या प उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ आणि सर्व खेळाडू आम्ही यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. आणि त्याचप्रमाणे या त्यांच्या समाजकार्य करीत असताना त्यांच्यावर यासारखे खोटे गुन्हे दाखल होऊ नये म्हणून आम्ही त्यांच्या या उपोषणाला जाहीर गावाच्या वतीने पाठिंबा देत आहे.
कळसे विद्यालयाचा माजी खेळाडू विद्यार्थी मुलांना मोफ मोफत मार्गदर्शन करत आहे. गेल्या काही दिवसापासून माध्यमिक विद्यालयाचे ग्राउंड बंद करण्यात आलेले आहे. आमची मान्य जिल्हा क्री अधिकारी यांना विनंती आहे की लवकरात लवकर ग्राउंड खुलं करून देण्या करणे यासाठी तुकाराम गेरंगे यांच्या यांच्या उपन उपोषणात आम्ही सहभागी झालो आहोत.
यासाठी आमचा हेतू हा खेळ चालवण्याचाच आहे,
आमचा हेतू हा खेळ चालवण्याचा आहे,
तरी लवकरात लवकर ग्राउंड.
तरी लवकरात लवकर ग्राउंड खुले करून देण्यात यावे.